नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मी कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी जे कांदा लागवड झालेली आहे, जवळजवळ आज 12-15 दिवस होऊन गेलेत, तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये काळोखी राहिली पाहिजे, ग्रीनरी राहिली पाहिजे. तर या ठिकाणी कुठला स्प्रे करणं गरजेचं आहे जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट मिळेल. त्यासाठी पहिलं काम असेल निश्चित आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. या ठिकाणी काळा मावा, पिवळा मावा ते जाणवणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला प्रोपेक्स सुपर या ठिकाणी 2 ml प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करायचा आहे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने ग्रीनरी राहिली पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला कॅब्रिटॉप 3 ग्राम प्रति लिटर या पद्धतीमध्ये करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर पोगर वाढला पाहिजे, पात्यांची संख्या वाढली पाहिजे, तर या ठिकाणी निश्चितच आपल्याला 11-36-24 किंवा 13-40-13 5 ग्राम प्रति लिटर या पद्धतीमध्ये घ्यायचे आहे. महत्त्वाचं जे आहे ते सिलिकॉन अर्थात काजू जे असेल ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. महत्त्वाचं जे फवारणी आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आणि निश्चितच पाटपाण्यामधनं या ठिकाणी जे आपल्याला बुरशीनाशक आहे ते आपल्याला या ठिकाणी सोडून द्या. त्याच्यानंतर जे टेक्नोजेट असेल किंवा जे बुरशीनाशक आहे ते आपल्याला या ठिकाणी सोडून द्या. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.